तर आधी दाखवते मी. बघ, हा कच्चा फणस आणलेला आहे आमच्याकडे. कच्चा फणस आहे आपल्याकडे. भाजी करायची आहे आपल्याला. ह्या फणसाची कापून घेतलेला आहे बघ. आता कापून घेणार आहे आणि भाजी काढणार आहे. वर आपण कापून घ्यायचं आहे त्याला. ते फणसाचे असे गरे काढून घ्यायचे, सोलून घ्यायचे आपल्याला.
एकदम जाडा जाडा नको करून ठेव. मग पाणी घातलं कमी घाला, एकच तांबयो जुना हा घरे.
हे बघा, आता आपली भाजी सोलून झालेली आहे. थोडीशी राहिलेली आहे. आता सोलून आपण आता शिजवायला घेणार आहे. आपली भाजी काढून झालेली आहे. आता स्वच्छ आपण धुवून घ्यायची आहे त्याला नळाखाली. आपल्याला आता फणसाची भाजी करायची. स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा.
मोठा नाही
तेल वगैरे काही लागत नाही आम्हाला.
काय काय लागतं?
कां कांदा आणि मिरची टाकायची.
पाणी किती टाकतो?
चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हा एक तांब्या आपण पाणी टाकायचं. एक ओत भरलेले आहे म्हणून आपण आता एक तांब्याबरोबर पाणी टाकणार आहे.
पहिलंच घर.
आता आपण झाकण ठेवायचं
हो, व्हिडिओ चालू आहे.
आणि शिजत ठेवायचं. चांगलं पंधरा ते वीस मिनटं आपण शिजवून घ्यायचे. पहिला मोठा गॅस करून नंतर बारीक गॅस करून. फणसाची भाजी आता आपल्याला अशी ढवळून घ्यायची एकदम दोन.
झाली ना? हां हां हां.
ही आपली भाजी फणसाची एक जीव करून झालेली आहे. बघा, आपली भाजी आता तयार आहे.
मला भेटते गं खायला.
बघा.
दातानी व्हायला, पण आता तुझ्यासारखं करायला गेलं तर मग मला त्रास होईल ना.
ही आपली भाजी तयार आहे फणसाची.
भीती वाटते ना मला, पण भीती वाटते ते दाताची.